पाणी व्यवस्थापन हा एक महत्त्वाचा आंब्यामधला घटक आहे. तर आपण रेस्ट पिरियडमध्ये जेव्हा असतो आंबा त्यावेळी जून, जुलै, ऑगस्टमध्ये पावसाचा काळ असल्यामुळे आपण शक्यतो बागेला पाणी देत नाही किंवा पावसावर ते पूर्णपणे सस्टेन करतं झाड. पण त्यानंतर जेव्हा दिवाळीनंतर पाऊस बंद होतो आणि मोहर निघायला चालू होतो तेव्हा पाण्याचं नियोजन कसं ठेवलं पाहिजे, तर पाणी हे एकदम कमी दिलं पाहिजे, म्हणजे वापसा कंडिशनला ठेवलं पाहिजे. वापसा कंडिशन म्हणजे काय, तर जास्त ओलावा नसणे किंवा झाडाखाली चिखल न होणे, न होऊ देणे म्हणजेच वापसा कंडिशन. झाडाखाली हात ठेवला तर फक्त ओल राहिली लागली पाहिजे, पण पाणी असं जास्त चिखलासारखं नसावं, या पद्धतीने हे ठेवायचं आहे. जर जास्त पाणी झालं तर काय होतं, तर हे बघू शकता की अशा पद्धतीने फुटवे निघतात फांद्यांना आणि त्यातून मोहर येत नाही, म्हणजे पूर्णपणे हे फुटव्यावर झाड जाणार आहे. तर पाणी वापसा कंडिशनला ठेवणं हे गरजेचं आहे. त्यानंतर जास्त आबाळ आलं किंवा आबाळाची पोझिशन असेल तर पाणी कमी सोडलं पाहिजे, जेणेकरून मोहर मोहराची गळ होणार नाही. कारण काय होतं की दमट वातावरण होतं, त्यामध्ये पाणी खालून असेल तर त्या पाण्याचं बाष्पीभवन होऊन मोहरवर चिटकतं आणि त्याच्यामध्ये भुरी आणि करपा या रोगाचा प्रादुर प्रादुर्भाव होऊन ते मोहर गळण्याची शक्यता जास्त असते. त्यामुळे पाणी हे लिमिटमध्ये देणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुमची गाठ बनते, सुपारी एवढी गाठ होईल त्यावेळेसपासून तुम्ही पाणी वाढवत जायचं आहे. आणि ज्यावेळेस आंबा मोठा होतो तसं जर आपला निचऱ्याची जमीन असेल तर आपण मोहरामध्ये दोन दिवसातून एक ते दीड तास पाणी दिलं पाहिजे, जे संध्याकाळच्या वेळेस द्यायचं आहे, दिवसा उन्हामध्ये पाणी द्यायचं नाही. आणि जशी सुपारीची गाठ हो सुपारीपेक्षा मोठी गाठ होत जाते तसं पाणी हे डेली देत जायचं आहे, पर डे एक तास, म्हणजे प्रत्येक दिवशी एक तास ह्या प्रमाणात संध्याकाळचं पाणी. तसंच जसं आंबा मोठा होत जाईल तसं पाणी पंधरा वीस मिनिटांनी पंधरा वीस मिनिटांनी वाढवत न्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपण पाण्याचं नियोजन केलं पाहिजे. तसंच रेस्ट पिरियडमधली खतं आणि जे गेरू पेस्ट लावणं हे गरजेचं काय आहे, तर खोडांवर कुठल्याही किडींचा प्रादुर्भाव होऊ नये यासाठी गेरू पेस्ट लावणं गरजेचं आहे. आणि गेरू पेस्टमध्ये गेरू पेस्ट तयार करताना काय काय घेतलं पाहिजे, तर आता मार्केटमध्ये बऱ्याच पद्धतीने गेरू पेस्ट ह्या उपलब्ध आहेत, बऱ्याच कंपन्या ह्या गेरू पेस्ट बनवतात. तर एक साधारण पाच किलो गेरू पेस्टमध्ये एक किलो चुना आणि एक किलो मोरचूद असं मिश्रण टाकून घ्यायचं आहे. आणि त्याच्याबरोबर क्लोरो जे कीटकनाशक आहे वीस टक्केमधलं ते एक साधारण पाच किलो गेरू पेस्टसाठी अर्धा लिटर या पद्धतीत टाकून ते व्यवस्थित द्रावण दहा लिटर पाण्यात बनवायचं आहे. आणि प्रत्येक खोडास ब्रशनं आपण रंगवायचेत. आणि रंगवताना खोडे म्हणजे पेस्ट लावताना जिथं आपली फांदी फुटते तिथं आता इथून फांद्या फुटलेल्या आहेत तर ह्या फांदीपर्यंत जमिनीपासून ह्या फांदीपर्यंत गेरू पेस्ट लावणं गरजेचं आहे, म्हणजे तिथं कुठल्याही किडींचा किंवा खोडकिडीचा प्रादुर्भाव होणार नाही जेणेकरून.
हे एक महत्त्वाचं आहे. तसंच रेस्ट पिरियडमध्ये प्रत्येक आमोशा पौर्णिमा, मगाशी आपण सांगितलेच की रेस्ट पिरियडमध्ये आपण काय केलं पाहिजे, तर रेस्ट पिरियडमध्ये प्रत्येक आमोशा पौर्णिमेला एक फवारणी ठेवली पाहिजे, एक कीटकनाशक आणि बुरशीनाशकाची, जेणेकरून त्याच्यावर झाडावर आपल्या करपा किंवा जे आपण छाटणी करतो, आता छाटणी केल्यानंतर इथं डिंक्या रोगाचा प्रादुर्भाव इथं दिसतोय, तर हा अशा पद्धतीने हा प्रादुर्भाव होऊ नये किंवा हा आपला जो डोळा आहे हा करपू नये किंवा ह्याच्यावर कुठल्याही पद्धतीची जाळी तयार होऊ नये, जे कोळी असतात लाल कोळी वगैरे ते जाळी तयार करतात, तर त्याच्या पद्धतीने जाळी होऊ नये ह्यासाठी आपण त्या फवारण्या प्रत्येक आमोशा आणि पौर्णिमेला ठेवाव्यात. तर आमोशा पौर्णिमेलाच का ठेवाव्यात, तर ते लक्षात ठेवण्यासाठी शेतकऱ्यांना इझी आहे आणि त्या दिवशी ते फवारणी म्हणजे आपल्या लक्षात राहते की बाबा आमोशा आले, आज फवारणी केली पाहिजे बागेमध्ये. तर ते एक सांकेतिक घोतक आहे की आपण आमोशा पौर्णिमेला फवारणी करावी रेस्ट पिरियडमध्ये. तसंच काही शेतकऱ्यांच्या बा मनामध्ये कल्टरविषयी बऱ्याच म्हणजे वेगवेगळ्या त्यांचे विचार आहेत की कल्टरनं झाडाचं आयुष्यमान कमी होतं किंवा कल्टरनं बाग खराब होते. तर कंपनीने केलेल्या शिफारीनुसार शिफारसीनुसार जर कल्टर आपण बागेमध्ये योग्य रीतीने वापरलं तर अजिबात त्याचे दुष्परिणाम हे होत नाहीत, कारण कल्टर हे आंब्यासाठीच रिकमेंडेड आहे आणि त्याच्यासाठीच बनवलं आहे, जेणेकरून त्याची एक सारखी एका वेळेस गर्भधारणा होऊन त्याच्यामध्ये एका वेळेस मोहर बाहेर निघायला मदत होते आणि आपल्याला उत्पन्न वाढीस त्याचे महत्त्व म ते प्रॅक्टिस महत्त्वाचे. तर दुसरी गोष्ट, आपल्यामध्ये खताचं नियोजन कसं केलं पाहिजे, तर आंब्याच्या झाडाला साधारण पहिल्या तीन वर्षामध्ये वाळलेलं शेणखत चांगलं कुजलेलं पाच किलो प्रति झाड आणि पाच वर्षाच्या झाडानंतर पाच वर्षाच्या पुढच्या झाडाला दहा किलो प्रति झाड या पद्धतीने शेणखत दिलं पाहिजे. आणि तुमच्या जमिनीचा जर तुम्ही माती परीक्षणाचा रिपोर्ट घेतला असेल, त्याच्यामध्ये जर काही रासायनिक गोष्टींची कमतरता असेल तर तेच तेवढेच खतं वरनं देणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला जास्त रासायनिक खतांवर खर्च न करता जैविक पद्धतीने तुमची आंबा बाग व्यवस्थित पद्धतीने आणता येईल. तर अशा पद्धतीनं आपण बागेचं नियोजन करायचं आहे. ह्याच्यामध्ये चार गोष्टी तुम्हाला सांगितल्या की खत, पाणी, कीड, रोग नियोजन ह्या गोष्टी आहेत. आता ही पाचवी जी गोष्ट आहे ती छाटणी. तर आंब्यामध्ये छाटणी ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की ज्यावेळेस आपण बहार पकडतो तिसऱ्या वर्षानंतर त्यावेळेस छाटणी गरजेची असते. तर आतमधून पूर्णपणे आंबा हा मोकळा करायला करायचा, आत अजिबात फांद्या ठेवायच्या नाहीत आणि ह्याचे डोळे व्यवस्थित छाटून घ्यायचे आहेत. म्हणजे हे डोळा छाटताना जे स्किल वर्कर आहेत, जे व्यवस्थित छाटणार आहेत त्यांना बोलवूनच छाटायचं, नाही तर हे डोळा पूर्ण फोडतात, इथपर्यंत छाटतात आणि तो पूर्णपणे खराब होतो. तर हा व्यवस्थित छाटून घ्यायचा आहे. आणि झाडाची जी अ, अवास्तव वाढ झालेली आहे ती छाटणी करून छाटणीमध्ये काढून टाकायची आहे. ज्या जळालेल्या फांद्या आहेत, आतल्या मरक्या फांद्या आहेत, त्या काढून घेणं गरजेचं आहे. आणि झाडामध्ये पूर्णपणे झाडाच्या आतमध्ये प्र सूर्यप्रकाश जाईल अशा हिशोबानं झाडाची छाटणी करून घेणं घेणं गरजेचं आहे. तसंच झाडाला आकार देणं गरजेचं आहे. म्हणजे झाडाचा एक गोलाई आकार जो आहे तो मेंटेन करणं गरजेचं आहे आणि ठराविक फांद्या ठेवणं, बाकीच्या फांद्या काढून टाकणं हेही गरजेचं आहे. नाहीतर सगळ्या फांद्या जर ठेवल्या आणि आतमध्ये जर ह्याच्यात आता हे बघू शकताय की इथं पूर्णपणे पोकळी आहे, जर हेच पूर्णपणे इथं अ, पानं किंवा अजून फांद्या बारक्या असतील तर इथं आतल्या साईडनं अ, जाळ्या तयार करतं, अ, कोष्टी हे जाळ्या तयार करतात आणि त्यात बऱ्याच कीटकांचा प्रादुर्भाव आतनं होऊ शकतोय. तर अशा पद्धतीनं आपण छाटणी म्हणजे हे पाचवी गोष्ट जी आहे आंब्यामध्ये महत्त्वाची ती छाटणीची आहे. ती छाटणी व्यवस्थितरित्या आपण करून घेतली पाहिजे. जे योग्य छाटणारे, आंबा छाटणारे जे अनुभवी वर्कर आहे त्यांच्याकडूनच आंब्याची छाटणी करणं कधीही योग्य आहे. तर ह्या गोष्टीचा अ, सर्व गोष्टींच्या अ, आंब्यामध्ये ग आंब्यामध्ये गरज आहे. अ, तर ह्या सर्व गोष्टी जर व्यवस्थित काटेकोरपणे आपण नियोजित केल्या तर आपल्याला चांगल्या पद्धतीनं उत्पन्न येणारच आहे, प्लस त्याच्यामधून आर्थिक फायदाही चांगल्या पद्धतीनं होणार आहे. धन्यवाद.